पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामध्ये अवैध धंद्यांवरती मोठी कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी वॉर्ड क्रमांक सात, पूर्णवाद नगर रोड येथील दोन मटका बुकिंगच्या अड्ड्यावरती छापा टाकलाय. या कारवाईमध्ये पोलिसांनी आठ लाख छत्तीस हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जिल्ह्यामधील अवैध व्यावसायिकांचे त्यामुळे आता धाबे दणाणलेत. पोलिसांनी महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार आणि पाच नुसार आरोपींविरोधामध्ये श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. जप्त करण्यात आलेल्या मालामध्ये एक लाख तेहतीस हजार दोनशे साठ रुपये रोख, नऊ वाहनं आणि एकवीस मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अवैध धंद्यांवरती कठोर कारवाई करण्याचे संकेत यापूर्वीच दिले होते आणि ही कारवाई त्याच दिशेनं उचललेलं पाऊल आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबमे, अप्पर पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Ajay Sathe, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dige, Amol Kamble, Jalinder Dahiphale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकानं केली आहे. पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाकडनं जिल्ह्यामध्ये होत असलेल्या या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे आता धाबे दणाणलेत.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामधील पूर्णावाद नगर या ठिकाणी दोन मटकाबुकीवर रेड केली असता आम्हाला एकूण आर बावीस आरोपी मिळून आले. तर मुनीर पठाण व अभिजित मुत्था या मुख्य आरोपीसह आम्ही बा बावीस आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच काही रोख रकमेसहित एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल आठ लाख साठ हजार दोनशे साठ रुपये आम्ही हस्तगत करून श्रीरामपूर पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आहोत व पुढील कार्यवाही करत आहोत. ही कार्यवाही ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही श्रीरामपूर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, श्रीरामपूर.